कारण गोरगरिबाला देण्याची चान्स 70-75 वर्षानंतर एकदा आला. ती कुंभमेळा नसतो का, 12 वर्षातून 10 वर्षातून एकदा येतो, तसा चान्स आलेला आहे गोरगरिबांना. खूप वर्षानंतर ही लाट आलेली, खूप दशकानंतर ही लाट आलेली गोरगरिबाची. तर गोरगरिबाने देणारं बनावं, सत्ताधारी बनावं, ही भूमिका आहे. त्यांच्या समाजानं सुद्धा हे समजून घेणं गरजेचं आहे. 10-5 जण कोणासाठी बोलतायत हे समजून घेणं त्यांनी गरजेचं आहे. बोलणारे जर त्यांच्या स्वार्थासाठी बोलत असले, आमचे सुद्धा, आमचे 10-5 नेते आहेत ना, तर ते समाजाने नाकारलं पाहिजे. समाजाचं भलं कशात आहे हे बघितलं पाहिजे. कारण आमचं म्हणणं आहे धनगर बांधवाला एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग झाला पाहिजे, राजपूत समाजाला, कायकडी समाजाला, लिंगायत समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिम समाजाला मिळालं पाहिजे. आणि कोण विरोध करतोय हे त्या जातीतल्या लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे की त्यांना मिळू नये असं कोण म्हणतं, तर त्यांच्या संघ असणारेच नको म्हणतात. हे त्यांनी खूप समजून घेणं गरजेचं आहे. खूप कोण म्हणतंय की ह्या समाजाला आरक्षण मिळू नये, जे त्यांना लीड करते, जे त्यांच्या पाठीमागे आहेत तेच एसटी आरक्षणात येऊ नका म्हणतायत, किंवा मुस्लिमांना आरक्षण मिळू देत नाहीत, किंवा धनगरांना असन, बंजारा समाजाला असन, कायकडी समाज, राजपूत, लिंगायत समाजाला आरक्षण नाही मिळालं पाहिजे, हे कोण म्हणतंय, कोण म्हणतंय त्याला धक्का लागतोय, हे समजून घेणं गोर गरीब जनतेने लय गरजेचं आहे. नाही, मी लय महत्त्वाचा पॉईंट सांगतोय. सामान्य जनतेनं हे समजून घेणं गरजेचं आहे की कोण म्हणतोय आरक्षणाला धक्का लागतोय आणि कोणत्या आरक्षणाला म्हणतोय, हे बारकाईने समजून घेतलं पाहिजे. बॅनर वाचले पाहिजेत, बॅनर काय म्हणतंय, कोणाच्या आरक्षणाला धक्का लावतोय, कोण कोणाचं काय वाचायला निघालाय हे वाचलं पाहिजे, काय वाचावं आणि बोर्डावरती काय लिहिलेलं आहे याचा अर्थ काय होतो. तर तुमच्या सोबत असणारे तुम्हालाच ओबीसी आरक्षणात, बाकीच्या एसटी आरक्षणात येऊ नका म्हणतायत, हे खूप विचार करण्याची गोष्ट आहे. खूप बघा डोकं लावून म्हणा सामान्य जनता, त्यांचा शब्द माझा विश्वासच बसत नाही त्यांच्या त्या शब्दात विश्वास. दुसरं काही म्हणले असते तरी एखादं वेळेस आपण त्याच्यावरती विचार केला असता. आणि हे शक्य म्हणजे मला काय बोलावं हे नाही कळत त्या प्रश्नावर. मी सुद्धा ऐकलं ते, पण ते विश्वास नाही बसत त्याच्यावर, त्या वाक्यावरती. हे आंबेडकर साहेबांनी हे म्हणावं, आणि ते तर लढाई आमची गरिबाची लढते, त्यांनीच हे म्हणावं, हे गरिबासाठी शॉकिंग आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.